एक जानेवारी दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष आता आले आहे आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीसची सकाळ सर्वसामान्यांसाठी अनेक महत्त्वाचे बदल घेऊन येते. नवीन वर्षात केवळ तारखाच बदलत नाही, तर तुमचे पगार, बँकिंग, कर आणि सरकारी फायदे देखील बदलतात. काहींना पगारवाढीची आशा आहे, तर काहींना महत्त्वाचे कागदपत्र नसल्यामुळे आर्थिक अडचणींना समोर जावे लागू शकते. शेतकरी असोत, नोकरदार व्यक्ती असोत, कर्जदार असोत किंवा डिजिटल वापरकर्ते असोत, आज लागू केलेले हे नियम सर्वांच्या आर्थिक आणि नियोजनावर परिणाम करतील. जर तुम्ही अद्याप तयारी केली नसेल तर तुम्ही विलंब, त्रास आणि दंड तुम्हाला होऊ शकतो. म्हणून काय बदल झाले आहेत आणि तुम्ही पुढे काय करावे याची स्पष्ट समज असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. जाणून घेऊ आजचे बदल. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून ज्यांनी अद्याप त्यांचे पॅन आणि आधार कार्ड लिंक केले नाही त्यांना अडचणी येऊ शकतात. सरकारने यापूर्वी स्पष्ट केले होते की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख होती. आता ज्यांचे पॅन आधारशी लिंक केलेले नाही ते निष्क्रिय मानले जातात. याचा थेट परिणाम कर भरणे, परतफेड करणे, बँक व्यवहार आणि सरकारी योजनांवर होईल. नंतर लिंक केल्यास तुम्हाला एक हजार रुपयांपर्यंतचा दंड पण होऊ शकतो. त्याच्यानंतरचा दुसरा बदल म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये नवीन आयकर फॉर्म लागू करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. या फॉर्ममध्ये बँक व्यवहार आणि खर्चाबद्दल अधिक माहिती आवश्यक असेल. यामुळे कर भरणे सोपे होईल, परंतु चुकीची माहिती देण्याची शक्यता कमी होईल. उत्पन्न आणि खर्चाची अचूक जोडणी करणे आता महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर आजचा दिवस सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक खास दिवस मानला जातो. आठवा वेतन आयोग आधीच मंजूर झाला आहे आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून तो लागू होण्याची अपेक्षा आहे. याचा फायदा अंदाजे पन्नास लाख कर्मचारी आणि एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना होऊ शकतो. D A, H R A आणि पेन्शनमध्ये वाढ होण्यासोबतच मूळ वेतनात वीस ते पस्तीस टक्के वाढ होण्याची अपेक्षा आहे. त्याच्यानंतरची बातमी, पी एम किसान योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आजपासून एक नवीन नियम लागू झाला आहे. उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेश यासारख्या अनेक राज्यांमध्ये शेतकरी I D अनिवार्य करण्यात आली आहे. हे I D जमिनीच्या नोंदणीशी जोडलेले जाईल. ज्या शेतकऱ्यांकडे शेतकरी I D नाही त्यांना त्यांच्या वार्षिक सहा हजार रुपये हप्त्यात विलंब होऊ शकतो. तथापि ज्या राज्यांमध्ये ही प्रणाली पूर्णपणे लागू केलेली नाही अशा राज्यांमध्ये दिलासा देण्यात आला आहे. त्याच्यानंतर आजपासून कर्ज आणि क्रेडिट कार्ड वापरकर्त्यांसाठी एक मोठा बदल लागू करण्यात आला आहे. क्रेडिट स्कोअर आता दर महिन्याऐवजी दर सात दिवसांनी अपडेट केले जातील. वेळेवर ई एम आय भरणाऱ्यांना त्याचे फायदे लवकर दिसतील, तर एका दिवसाच्या विलंबाचाही त्याचा स्कोअरला लगेच परिणाम होईल.
त्याच्यानंतरचा बदल, S B I, H D F C आणि पी एन बी सारख्या प्रमुख बँका नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून त्यांच्या व्याजदरांचा आढावा घेऊ शकतात. एफ डी आणि कर्ज व्याजदरांमध्ये सुधारणा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. गुंतवणूक आणि कर्जाचे नियोजन करणाऱ्यांसाठी हा एक महत्त्वाचा काळ आहे. त्याच्यानंतर सिलेंडर सोबतची बातमी आहे. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी नेहमीप्रमाणे घरगुती आणि व्यावसायिक एल पी जीचे नवीन दर आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर करण्यात आले. आजपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडर एकशे अकरा रुपयांनी महाग झाला आहे. हा सर्वसामान्यांसाठी दिलासा आहे. चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर डिजिटल वापरकर्त्यांसाठी आजपासून नवीन नियम लागू झाले आहेत. बनावट खाती आणि ऑनलाईन फसवणूक रोखण्यासाठी मेसेजिंग ॲप्सवर कडकपणा वाढवण्यात आला आहे. फोन नंबर आता किमान नव्वद दिवसांसाठी सक्रिय असणे आवश्यक असेल आणि दर सहा महिन्यांनी वेब आवृत्ती ॲटोलो ॲटो लॉग आउट करता येईल. त्याच्यानंतर एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून हे लागू होणारे जे बदल आहेत, हे लाखो लोकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करतील. काहींना पगारवाढीची अपेक्षा आहे, तर काहींना कागदपत्रांच्या अभावामुळे अडचणी येऊ शकतात. म्हणूनच तुमचा पॅन आधारशी जोडणे, योग्य बँकिंग आणि कर आकारणी सुनिश्चित करणे आणि नवीन नियमांसाठी स्वतःला तयार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. योग्य तयारीसह नवीन वर्ष तुमच्यासाठी खरोखर फायदेशीर ठरेल. नवीन नियम. आज विमान इंधनाच्या किमती जाहीर होणार आहेत. जर कच्चा तेलाच्या किमती कमी राहिल्या तर येत्या काही दिवसात विमान तिकिटे स्वस्त होऊ शकतात. पेट्रोल आणि डिझेलचे नवीन दर अपडेट करण्यात आले आहेत. आज दिल्ली आणि मुंबईसारख्या प्रमुख शहरांमध्ये तेलाच्या किमती कोणताही महत्त्वपूर्ण बदल झालेला नाही. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. अशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.